आता आपण वेगळी वेगळी चित्र बघणार आहोत आणि त्या चित्रामधल्या वस्तू मोजणार आहोत. सगळ्यात आधी इथे एक बस दिसतीये. किती बस आहेत? एक बस आहे, म्हणून आपण लिहिलं 1. आता पुढच्या चित्रामध्ये झाड असणार आहे, तर आपण आता झाडं मोजणार आहोत. 1, 2. झाडं आहेत 2, म्हणून आपण लिहिलं 2. याच्या पुढच्या चित्रामध्ये बदकं असणार आहेत आणि आपण बदकं मोजणार आहोत. 1, 2, 3. बदकं आहेत 3. आता याच्यानंतर येणार आहेत घरं. आपण घरं मोजूया. 1, 2, 3, 4. चित्रामध्ये आहेत 4 घरं, म्हणून आपण लिहिलं 4. आता याच्यानंतर आपण बघणार आहोत त्या पिशव्या असणार आहेत. आपण आता एक एक पिशवी मोजूया. 1, 2, 3, 4, 5. इथे किती पिशव्या आहेत? 5 पिशव्या आहेत, म्हणून आपण लिहिलं 5. आता याच्यानंतर आपण मांजरं मोजणार आहोत. सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 6. सगळी मिळून मांजरं झाली 6. आपल्या चित्रामध्ये आहेत 6 मांजरं, म्हणून आपण लिहिलं 6. आता याच्यानंतर आपण फुलं बघणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तर सगळी मिळून फुलं झाली 7, म्हणून आपण लिहिलं 7. आता याच्यानंतर असणार आहेत मासे आणि आपण मासे मोजणार आहोत. सुरू करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मासे आहेत 8. सगळे मिळून मासे झाले 8. आता याच्यानंतर आपण पुस्तकं मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. पुस्तकं आहेत 9. आपल्या चित्रामध्ये किती पुस्तकं आहेत? 9 पुस्तकं आहेत.
आता याच्यानंतर आपण फुलपाखराची चित्र बघणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आपली सगळी मिळून फुलपाखरं झाली 10, म्हणून आपण लिहिलं आहे 10. आपल्या चित्रामध्ये फुलपाखरं किती आहेत? 10 फुलपाखरं आहेत. तर आपण आत्ता इथे काय काय चित्र पाहिली? आपण एक बस पाहिली, 2 झाडं पाहिली, 3 बदकं पाहिली, त्याच्यानंतर 4 घरं पाहिली, 5 पिशव्या पाहिल्या आणि 6 मांजरं पाहिली. त्याच्यानंतर आपण 7 फुलं पाहिली, 8 मासे पाहिले आणि मग आपण 9 पुस्तकं पाहिली आणि सगळ्यात शेवटी 10 फुलपाखरं पाहिली.